JUNNAR TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. जुन्नरच्या पश्चिम भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस काल रात्रीपासून कोसळत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी वडज धरणात जमा होत आहे आणि हे वडज धरणातलं पाणी आता या ठिकाणी नदीमध्ये, मीना नदीमध्ये सोडण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता पूरजन्य परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे आणि हा एक दोन वर्षांपूर्वी जो पूल बांधला होता तो देखील आता पाण्याखाली जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. प्रचंड मोठा पाऊस पश्चिम भागामध्ये सुरू आहे. रात्रभर हा पाऊस कोसळत होता आणि यामुळं हे वडज धरणातून पाण्याचा विसर्ग मीना नदीमध्ये करण्यात येत आहे. आता ही मीना नदीच्या काठची जी गावं आहेत तिथं खरं म्हणजे सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता का किती मोठ्या प्रमाणावर हे पाण्याचा विसर्ग हा सुरू झालेला आहे. पहा हे पाणी आणि आणि हा विसर्ग आणखी वाढवला जाऊ शकतो. जर हा पाण्याचा विसर्ग वाढवला तर अजूनही पूर येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कुणी नदीच्या कडेला जाऊ नये असं आवाहन तहसीलदार तसेच कुकडीचे कार्यकारी अभियंता यांनी केलेलं आहे. तरी कुणीही नदीच्या पाण्याच्या प्रवाहात जाण्याची वगैरे धाडस करू नये असं आवाहन JUNNAR TIMESच्या वतीने देखील करण्यात येत आहे. मोटरी सुद्धा वाहून जाण्याची शक्यता निर्माण झाली. मोटरी जातील वाहून.
हा, जाणार, पाणी वाढलं तर.
हा, पाऊस तिकडे भरपूर आहे आमच्याकडं. ही मोटर ऍक्च्युली वाहून चाललेली आहे बघा, हे अडकली वाटतं. तर हे कसं लपका मारते पाईप. हे पहा, पाहू शकताय की वडज हे वरती जे दिसतंय हे वडज धरण आहे आणि इथून प्रचंड मोठा विसर्ग मीना नदीमध्ये सोडण्यात येतोय आणि हा पूर आपल्याला पाहायला मिळत आहे.